हॉटेलचे स जेवढे शेकड्या उकड्या पाहिजे त्या इकडे भेटतील तुम्हाला. हॉटेलचं जेवढं सेटअप करतो ते सगळं आहे या साईडला. ते आपल्या पूर्ण शाळेतल्या मुलांचे सगळ्या वस्तू इकडे आहेत. नमस्कार मंडळी, kokani driver dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर खूप दिवस व्हिडिओ नव्हत्या, तर आज ही आहे व्हिडिओ पावसाली. जो आपल्याला आता पाऊस पडायला सुरुवात झाली आहे, आपल्याला काय काय घरामध्ये कडधान्य वगैरे काय लागतात, कांदे, बटाटे, तेल वगैरे, तिकडे जाणार आहोत मार्केटला, तुर्भा मार्केटला. ते तुर्भा मार्केटला आणि शिटूची शाळा पण आता चालू होईल, तिला पण काय काय घ्यायचं आहे ते आपल्याला खरेदी करायचे आहे, मार्केटला जायचं आहे. चला, ह्या दोघीकडून निघतायत, निघाल्या की नाही अजून काय माहिती नाही. आमचं असं घर यांचे बघा कधीपासून निघतायत.
तयारी करतो, लेडीजला टाइम लागतो निघायला.
हा हा म्हणजे आता कबूल केलं नाही, लेडीजला टाइम लागतो. <laughs> बघितलं, लगेच सांगितलं ना, लेडीजला टाइम लागतो निघायला. मेकअप कराय मेकअप करायला बोल ना, मेकअप करायला.
जेंट्सला टाइम, मग मेकअप करायला.
हा, प्रत्येक वेळेला म्हणजे आमचा निघून झाल्याच्या नंतर यांचा निघतात. हा, असं असतं इकडं. म्हणजे आपण इकडे नवरा तयार झाला त्याच्यानंतर या निघायला जाणार. फायनली निघालोय, पाम बीचला पोचतोय आता. आपल्या इकडे पाम बीच जवळ आहे, इथून आपल्याला राईड घेऊन जायचं आहे.
पाम बीच रोड ना,
पाम बीच रोड आणि हा सानपाडा एरिया, सानपाड्याचा एरिया, सानपाड्याचा.
आमची नवी मुंबई.
मुंबईला इकडे कामाला होतो मी गोदरेजमध्ये. हे पण सानपाड्याला हे बघ झोपायला वगैरे लागलेत मस्त अशी गावाला न्यायला बांधायला. तुला उतरल्यावर सरळ विमान दिसतात ना? होय, उतरल्यावर तुला विमान दिसतात ना सगळे. हा वरचा ब्रिज आहे सायन पनवेल हायवेचा.
आपण तो क्रॉस करून A P M C मार्केटच्या इकडे आलो. इकडे सगळ्या गाड्या थांबतात. इकडे सगळ्या गाड्या थांबतात. इंजिनियर वगैरे इकडे सगळे असतात. ह्या गाड्या त्याच्यासाठी थांबतात सगळ्या या साईडला. तर पार्किंग भेटते का बघूया.
पार्टीवाला वेल्लेला दुकान छत्रीचा.
हम्म.
इकडे पार्किंग भेटते का बघूया.
छत्रे घ्यायचे आपण.
इथे लावूया
जागा आहे का बघा.
जागा. हा आहे, तो येईल पार्किंग वाला दहा रुपये घ्यायला. S A P M C मार्केटला पोहोचलोय. गाडी पार्किंग केले. गाडी पार्किंगचे दहा रुपये घेतात, दहा ते वीस रुपये घेतात कधी कधी. आणि आपल्याला इकडे छत्री, छत्रीचं सगळं मार्केट आहे. सिटूला पहिले छत्री वगैरे बघूया, कंपास बॉक्स वगैरे बघायचे आहे. अजून काय बघायचे आहे सिटू?
तर तिला काय पाहिजे ते बघितल्यानंतर सांगेन.
सिटू काय बघायचंय तिथं?
काय काय घ्यायचं.
तर बघूया काय काय तिला आवडते तर बघूया. रस्ता क्रॉस करूया इकडून. या इकडे समोर बघा छत्र्याच लागल्यात नुसत्या, गिफ्ट सगळ्या. छत्री घेतोय. छत्री मार्केट आहे पूर्ण इथं. पूर्ण शाळेतल्या मुलांच्या सगळ्या वस्तू इकडे आहेत. या साईडला डब्बे वगैरे आहेत, कंपास डब्बे या साईडला आहेत. या साईडला सगळ्या छत्र्यांचा भंडारच आहे नुसता. ए मला पण घ्यायची आहे छत्री. काय? आणि या साईडला सगळे दप्तर वगैरे आहेत.
शॉप मध्ये बघितलं शंभर रुपये हजार.
दुकानात घुसलो पहिल्या दुकानातून हे डब्बा छत्री वगैरे पाहिजे होता तो घेतलं ना.
जे पाहिजे होतं ते घेतलं.
इकडे पण मोठी मोठी दुकाने आहेत बघा सगळे, खूप मोठी मोठी दुकाने आहेत सग या छत्र्या बित्र्यांची. या कसले पडदे आहेत का?
मला घे ना.
आणि इकडे
हे तेल घेऊया.
ए हा नंतर घेऊया. चिल्ली आहे ना ती, लिची काय बोलतात त्याला? लिचीच ना? नाही चिल्ली काय बोलतात त्याला?
चेरी आहे.
चेरी, चेरी बरोबर. तर या साईडला पूर्ण प्लास्टिकच्या बकेट वगैरे खूप मोठी मोठी दुकान आहेत, पण गर्दी नाही इकडे. नाही रविवार असेल
पाऊस नाही पडला तेव्हा. नेक्स्ट संडेला असेल बघ.
हा बहुतेक तरी. अजून शाळा चालू झाल्यात नाही ना अजून? काय नाही झाल्या शाळा चालू.
त्यांच्या झाल्या
हा गेल्या वर्षी मार्केट आपण दाखवलेलं हो ना? गेल्या वर्षी दाखवलेलं का तिघ साली दाखवले?
गेल्या वर्षी नाही, त्याच्या आदल्या वर्षी.
हा बरोबर.
गेल्या वर्षी नाही.
तर इकडे सगळ्या मिरच्या मिरच्या इथून गेल्या वर्षी किती साली आपण हे ख- हे करून घेऊन गेलेलो सगळा.
गणपतीला गणपतीला वर्षी गणपती चला.
हा हा बरोबर, तेव्हा आलेलो, तेव्हा इथून काहीतरी घेऊन गेलेलो ना आपल्या घरचं सामान वगैरे. इकडे पण सगळ्या छत्र्या आहेत, खूप मोठी दुकान आहेत, मोठी मोठी चांगली आहेत. हाच बंद आहे हा डिश बिशवाला. इथून डिश घेऊन जातो मी, माहिती आहे का? सगळे डिश ग्लास वगैरे इथून घेऊन गेलेलो. आणि तुझा आता बड्डेचं सामान इथून घेऊन गेलेलो, ह्याच्या बाजूला बघ, ह्याच्यातून ह्याच्या इथून घेऊन गेलेलो बड्डेचं सामान सगळा. कांदावाला त्या साईडला आहे. इकडे सगळी ही दुकानं आहेत, ती सगळी प्लेट वगैरे ज्यूस वगैरेचे आहेत.
पप्पा मला
इथून मागे घेऊन गेलेलो मी.
पप्पा मला रबर घ्यायचं.
प्लास्टिकचे सगळं सामान इकडे भेटतात, म्हणजे डब्यांपासून सगळा. हा
केसांना लावायचं, मला रबर घ्यायचा आहे.
केसाला लावायचा रबर, मग तो
हा, एक पॅकेट एक पॅकेट घ्यायचा आहे.
एक पॅकेज बस.
हा, रबरांचा रबरांचा एक पॅकेट.
हा हा इथे काय घ्यायचं अजून?
काय नाही घ्यायचं ते एक रबराचा.
हे सगळं गणपतीचे हार वगैरे आहेत, म्हणजे सगळं हा याचा आहे. काय घेतेस?
अगरबत्ती
अगरबत्ती बघतेस काय? हा
गणपती
घंटी,
कुठं आहे छोटी घंटी?
घंटी नाही घरात?
गणपती ना.
हे हा बघ काय आहे, मस्त आहे ना. पण गोमुख वाजवायचा आहे, तो वाजवायचा आहे.
पाही पुढून पुढून वाजवायचं.
हं? हम्म छोटूशी घेऊन ठेवा. बरीचशी छोटी मोठी खरेदी झाली आहे बरीचशी. आणि आज मार्केटला पण एवढं कोण नाही आहे, म्हणजे ग अशी पब्लिक जास्त नाही वाटत आहे अजून. साडेचार वाजले तरी अजून कोण नाही. आम्ही लवकरच आलेलो. आणि आज ॲक्च्युली मोदीची शपथ पण आहे, शपथविधी आहे आणि इंडिया पाकिस्तान मॅच पण आहे, त्यामुळे वाटतं कोण नाही मार्केटला जास्त. नाही
हम्म.
आम्ही घेतो गाडीत आता ठेवतो, अजून परत तिकडे पण जातो पुढे. इकडची ही सगळी दुकानं फिरून झाली आपली. ठेवा गाडीत काय ठेवायचं आहे तो आता पाठीकडे ठेवून येतो, त्या पाठीकडे ठेवतो या पिशव्या वगैरे सगळ्या. नाचवा नाचव नको करायला उलट. बघा तुर्भा टाईल मार्केटला आलोय, मार्बल वगैरे. तर इकडून आपल्याकडे तुळशी वगैरे घेऊन गेलेलो. आपल्या घरातली तुळस आहे ती इकडून नेलेली या साईडून. मोठे मोठ्या तुळशी वगैरे भेटतात बघा इकडे, मंदिर वगैरे. टाईल मार्केट आहे मोठा मस्तपैकी. आणि इकडे फॅन लाईट.
आणि या साईडला जायचं आपल्याला, इकडे संडे मार्केट लागलाय तुर्भ्यातला. हे बघा इकडे सगळे मार्केट आहेत, मंदिर वगैरे मस्त मस्त, ग्रेनाइट वगैरे बघा इकडे. इकडे लावतोय पार्किंगला की काय, ग्रेनाइट वगैरे आहे तिकडे मोठमोठे, केवढे मोठे आहेत बघा. पूर्ण हा टाईल मार्केट आहे. आपल्या फॅक्टरीला घराला इकडूनच घेऊन गेलेलो आपण सगळे टाईल वगैरे. ही गल्ली आहे ती पूर्ण पुढं इलेक्ट्रिक मार्केट, त्याच्या बाजूला पूर्ण हे आहे प्लास्टिकचा, पूर्ण कोणती पाहिजे वस्तू ती इथे भेटते. या साईडला आणि या साईडला, दोन्ही साईडला प्लास्टिकवाले आहेत हे मोठमोठे. आणि ह्याच्या आतमध्ये कुठच्या मशिनी वगैरे हे करायचे असतील रिपेअरिंग इलेक्ट्रिकच्या, त्या होतात सगळ्या इकडे. तुर्भ्याचा रविवारचा मार्केट, रविवारचं मार्केट खूप मोठा भरतो इकडे. मला पण आज पहिल्यांदा समजलं, इकडे फिरायला आलेलो त्यामुळे समजलं. इकडे इकडे कापडवाला आहे, खूप मोठा ताडपत्रीवाला आहे सगळा. आणि इकडे उषा संडेचा मार्केट आहे पूर्ण. या उषा वगैरे बघा आल्या, पूर्ण लांबपर्यंत ही पूर्ण गल्लीच भरले संडे मार्केटची. हा पर्स वगैरे. आम्ही फिरायलाच आलोय ऍक्च्युली ना, आलोय फिरायला, तेवढे हे इथे मार्केट भरलेला दिसला आपल्याला. खूप मोठं मार्केट आहे बघायला गेलो तर, पूर्ण गल्लीच भरले. आणि सगळे कपडे वगैरे, जेंट्स लेडीज सगळे कपडे आहेत, चप्पल वगैरे. ही फिक्स दुकान आहे ना, ही फिक्स वाली दुकान आहेत. आणि इकडे बसले ते सगळे संडे मार्केट वाले आहेत. म्हणजे ही दुकान आहे ते रोजचीच आहे, इकडेच असतात तिकडे. हा सगळा मार्केट आहे, स्टील मार्केट आहे, इलेक्ट्रिक बाजूला आणि स्टील. इथे पूर्ण हॉटेल लाईनचे सगळे आहेत. आणि इकडे स्टीलचा स्टीलचा सगळा मार्केट, स्टील. काय हा कुठे जायचं? इथे जायचं, तिथे जायचं आहे ना. हा इथे आले ना सतीश दादा, हॉटेल मॅनेजमेंट. हा हॉटेल मॅनेज हॉटेल सेटअपचा वाला आहे सगळा. सगळ्या हॉटेलचे स- जेवढे शेकड्या उकड्या पाहिजे त्या इकडे भेटतील तुम्हाला. स्टेशनच्या बाजूलाच आहे म्हणजे बघा गेलात तर. बघा इकडे सगळं हॉटेल हॉटेलचं जेवढं सेटअप करतो ते सगळं आहे या साईडला. ते आपल्याला शिगा घ्यायच्या होत्या ग, शिगा घेऊन ठेवायच्या होत्या. शिक बी दे दो, शिक बी. छोट्या छोट्या कढया वगैरे आहेत.
घे.
जा बघ, तो दाखवतोय ना. इकडे पोलपाट, इकडे सगळे डबे वगैरे, गालण्या वगैरे आहेत. आणि ह्या साईडला तवे वगैरे आहेत. या साईडला पण आहेत सगळे. सग सगळं हॉटेलचं सामान आहे. हॉटेलच्या बादल्या, बकेट वगैरे छोटे छोटे. गावाला आपल्याला चिकन वगैरे भाजायला असा हे मस्त आहेत जाळ्या.
हे बघ माझी छत्री दाखव.
आपण डायरेक्ट भाजतो ना शिगवरती, ते ह्याच्यावरती पण करू शकतो डायरेक्ट ना.
हम्म.
माझी छत्री दाखव.
हे ऍक्च्युली गॅस गॅस
हो तुझी छत्री हे गॅससाठीच आहे. हा चॅनल आहे मेरा.
हे ना बहीण माझी.
हो इन छत्री घेतलं ना ती आकडतंय बघा किती. काय घ्यायचं आहे की काय ते?
मोठी घ्यायची का छोटी?
ती आपल्याला इकडेसाठी पाहिजे ना मुंबईसाठी, मग ही घे मुंबईसाठी, हिला घे. ती गावसाठीला तिला बघायला लागेल मग. सीख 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 दिखा ना. हा इकडे शिगा आहेत. आपल्याला सीख हे करतो ना त्याच्यासाठी या शिगा घ्यायच्या आहेत. हा. का दोन घेऊन ठेवायला पाहिजे. इकडे शिगा वगैरे आहेत सगळ्या. तर बघा ह्या दोन शिगा घेऊन ठेवतो आणि ती जाळी पण घेऊन ठेवू ना.
हम्म.
अजून तवा घेतेस की कसा काय? ओके. तर या दोन जाळ्या, एक जाळी आणि दोन शिगा घेऊन ठेवल्यात. आपल्याला पार्टी वगैरे करायला सगळी पोरं येतात, मग सगळे इकडून तिकडून आपल्याला हे करायला लागतात शिगा.
पप्पा गॅस बघ तिकडं.
हा कुठे गॅस
अरे मी पाहितो इथं बघ हा गॅस.
का? हा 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 छोटे शेगडी, हे बाऊल वगैरे आहेत या साईडला.
इकडे मला हा
हॉटेलचे जेवढं पण सामान आहे ते इथे आहे.
मला हे घे खायला.
वाल्यांसाठी बघा, चायनीज वाल्यांसाठी इकडे पूर्ण सगळे बाऊल वगैरे चायनीजचे हे करतात ना, त्याच्यासाठीचे बाऊल वगैरे आहेत. सूप वगैरेचे, वरती प्लेट वगैरे.
बुर्जी करायला. ह
बुर्जी ऑमलेट वगैरे करायला.
हम्म. तर बघा कुठच्या साईजचे कावील ते पाहिजे ते कावील ते छोटे मोठे डाव वगैरे. इकडे जनता मार्केट फिरलो. इकडे आपल्याला जे जे हवं होतं ते घेतलंय. जे घरातलं सामान हवं होतं ते, म्हणजे सीख वगैरे होत्या त्या घेतल्या तिकडे. आणि इकडे आता गर्दी झाली, ट्रॅफिक झाले इकडे. पाऊस पण धरलाय वरती, पाऊस पण धरलाय, म्हणून लवकर निघूया आता इकडे. या सगळ्या गल्ल्या आहेत त्या इलेक्ट्रिक. फिरून भूक फिरून फिरून भूक लागली. हे सिटू आईस्क्रीम खाते, आईस्क्रीम घेतल्या आणि मी इकडे फालुदा घेऊ. मार्केटला जाऊ. या सगळ्या स्टील मार्केटवालीच गल्ल्या आहेत. खरेदी करून झाली सगळी आणि आता आलोय गाडी पार्किंगला लावलेली तिकडे. टाका तोडा तोडा दरवाजा तोडा. या बायकांना दरवाजा उघडायची हे नाही तर बघा इकडे बघा, डायरेक्ट नुसतं ओढत असतात. हा आहे ना, काय बोलणार काय, हे गाड्यांची अशी इज्जत करतात ही लोक. तर
परतीचा प्रवास चालू झाला.
चालू झाला प्रवास.
सिग्नल चांगले भेटतायत आता, सगळे ऑन सिग्नल भेटतायत, सगळे सिग्नल ऑन भेटले आपल्याला, एक पण सिग्नल नाही लागला. लक चांगला आहे नाही.
हा,
आपला प्रतीचा
परतीचा परतीचा प्रतीचा नाही, परतीचा.
परतीचा प्रवास, हा परतीचा प्रवास,
परतीचा
हा,
परत निघालो ना आपण, मग त्याला परतीचा प्रवास.
याचा प्रवास परतीचा. रडायला लागतायस तू.
छान वाटतं ना संध्याकाळच्या
संध्याकाळचा रात्रीचा एकदम मस्त वाटतं.
थोडासा पाऊस पडायला पाहिजे मस्त.
हो अजून मस्त गावची फील येईल इकडं.
हा.
का घरी पोचलोय, जे काही खरेदी केली शाडूक मॅडूक. शिट्टूचा तर काय ते छत्री सोडवत नाही तिची. बघा ही छत्री काय तिचं आता सुटणारच नाही, झोपच येणार नाही तिला, उशाला घेऊन झोपल वाटतं. तर पावसाला आहे, त्या पावसाळ्यासाठी चप्पल घेतल्यात मला.
पाऊस चालू होईल उद्यापासून, उद्या म्हणजे चालू झालायच. त्याच्यासाठी चप्पल पण घेतले, एक हाफ पॅन्ट घेतले कुठं घरी घालायला. आणि हे बघा, हे शिटूला जेवायला प्लेट पाहिजे होती. या अगरबत्त्या, जा उघड दरवाजा मम्मी चाली ना. आणि हे आपल्याला ह्या हव्या त्या सळ्या, पार्टी करतो त्याच्यासाठी, तर त्या आणल्यात. आणि ही जाली पण घेतली मग. आणि या चपात्यांना तवा घेतलेला आहे, चपात्यांचा तवा आहे, जड आहे चांगला, पण तापल काय तो लगेच. आणि बाकी या सगळ्या देवाच्या अगरबत्त्या, उदबत्त्या, घंटी पण आणल्या मी. अशी घंटी आणल्यावी एक, हे खायला पावसाळचं. आणि
बोल.
कारल्याची चटणी आणल्या, बघू टेस्ट करून काय आहे ती. अजून हा पण एक पॅन आणलेला आहे काहीतरी, नाही म्हणून ह्याच्यात खायचं आणलेला आहे, ह्याच्यात खायचं आणलेलं रंगीबिरंगी.
हड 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 हड.
स्वीट
सिट्टूचा खाऊ आहे, चॉकलेट बिकलेट सगळ्यातले फ्लेवर आहेत त्याच्यामध्ये. आणि हे थोडंसं खायला आणलेलं आहे,
पूर्ण कशाला खाल्ला?
समोसे आणि हा चिवडा.
ऑरेंज का नाही मिळत?
तरी बघा एवढ्या पिशव्या येतात, बाहेर गेलो की एवढ्या सगळं प्लास्टिक येतं सगळ्या या पिशव्या. शिटूला बॉटल पण आणलेली ना म्हणे. हा, शिटूला बॉटल, कंपास कुठे आहे शिटूची?
तो बघ.
शिटूची कंपास पण आहे इकडं.
हम्म.
तर हे सगळं आम्ही आजची खरेदी सगळी. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल
तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय, टाटा.